प्राचार्याच्या रूममध्ये मी गेलो, सर्व मुलं मागं पडले, मी समोर गेलो आणि मी प्राचार्यांना सांगितलं की मला सुभाष गवईंना बोलायचं आहे. मोरे तेव्हा मुंबईला एका संमेलनाच्या अनुषंगाने बाहेर होते. मला माहीत नाही, सुभाष गवई सरांना मी याच्या अगोदर ऐकलं नाही, त्याच्यानंतरही ऐकलं नाही, परंतु तेव्हा थोडी बाचाबाची झाली महाविद्यालयामध्ये. महाविद्यालयाचे प्राचार्य त्यांना त्या व्याख्यानाकरता आणण्याकरता अनुकूल नव्हतं, वातावरण अनुकूल नव्हतं आणि काही गोष्टीसाठी जरासा वाद झाला. मी जरासा प्रसिद्ध असल्या कारणाने मी कॉलेज बंद राहील म्हणून अशी घोषणा केली आणि बाहेर पडलो. 2 दिवसानंतर मोरे सर वापस आले आणि मोरे सरांना हे सर्व प्रकरण माहीत झालं. IDIKच्या त्या प्रांगणामध्ये निंबाचं झाड आहे आणि निंबाच्या झाडाखाली मी बसलेलो होतो. मोरे सरांनी आवाज दिला, "ओ नेताजी, इकडे या" म्हणे जरासे. आणि मी पाहिलं, मला समजलं का आपलं आता काही खरं नाही, कारण की याच्या अगोदर मोरे सरांनी मला तसं कधी संबोधलंच नव्हतं. मी गेलो आणि गेल्यानंतर मोरे सरांनी मला सांगितलं की आपण या कॅम्पसमध्ये, या महाविद्यालयामध्ये आम्ही फक्त दोघंच जण त्या कॅम्पस त्या रूममध्ये होतो. आपल्याला या कॅम्पसमध्ये, या महाविद्यालयामध्ये आल्यानंतर आपण फक्त मार्क्स कमावण्यासाठी येत असतो. इथं प्रत्येक माणूस लहानपणापासून प्रतिज्ञा घेते, आपण सर्व भारतीय आहो, आपण भाऊ भाऊ आहो, परंतु कधीही या कॅम्पसच्या बाहेर गेल्यानंतर ते आम्ही अवलंबत नाही. त्या कारणाने या कॅम्पसमध्ये आल्यानंतर आपण फक्त मार्क्स कमावण्यासाठी आलो पाहिजे. आणि तुला जर असं वाटत असेल की आपण काम केलं पाहिजे, समाजापर्यंत गेलो पाहिजे, या समाजाची घडी बदलवायची असेल, तर तुला जर वाटत असेल तर तू बाहेर पड, या कॅम्पसच्या बाहेर पड आणि कॅम्पसच्या बाहेर पडून तू काम कर. मित्र हो, दिवस आणि आजचा दिवस, या संपूर्ण दिवसामध्ये आम्ही बाहेर पडलो. मला आठवते की त्यानंतर मी कधीही महाविद्यालयामध्ये हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे याच्या चक्रात पडलो नाही. तर मी अंजनगाव बारी सर्कलचे 22 गावं निवडले आणि या 22 गावामध्ये काम करायला लागलो. सायकल आहे, गुणराज आहे, सागर आहे, नीतू आहे, केवल आहे. आम्ही हे पोरं वटफळीपर्यंत सायकलनं जायला लागलो, काम करायला लागलो. मधातच माझं MA चालू असताना खैरलांजीचं प्रकरण झालं आणि सायकलवरून फ्रेजरपुऱ्याला क्रॉस करता करता ते संपूर्ण वातावरण जे काही खैरलांजीचं होतं ते माझ्या डोक्यात आलं आणि रस्त्यानं जाता जाता मला असं वाटलं की आपण एक पत्रक लिहिलं पाहिजे आणि मी एक पत्रक लिहिलं. पेनानं एका कागदावर एक पत्रक लिहिलं, त्याची झेरॉक्स काढली आणि काही मुलं घेऊन आम्ही आमच्या परिसरातले काही मुलं, त्यामध्ये राहुल होता, राजेश भाऊ होते, असे बरेचसे लोक घेऊन आम्ही पारडीच्या सर्कलनं फिरायला लागलो. पारडीच्या खंडारे काकाच्या सायकलच्या स्टॉपवर मला पहिला माणूस भेटला, ते म्हणजे संगपाल सरदार सर. संगपाल सरदार सरांनी तिथं जयभीम घेतला आणि आमच्यासोबत नारे लावत आम्ही आमच्या वस्तीत शिरलो. तेव्हापासून तर आजतागायत संगपाल भाऊ माझ्यासोबत आहे. त्यानंतर राहुल भाऊ भेटले, सुधीर भाऊ भेटले, हंसराजी सोनवणे भेटले, रामेश्वर भेटले, बरेचसे लोक भेटत गेले, काही लोक तुटत गेले, परंतु आमचं काम मात्र आम्ही थांबवलं नाही. आम्ही शिबिरं घ्यायला लागलो. शिबिरामध्ये 150-150, 200-200 मुलं 2016 पर्यंत आम्ही एवढे शिबिरं घेतले की पोळ्याचं शिबिर असो की दिवाळीचं शिबिर असो, आजही आम्ही त्या शिबिराच्या मागच लागायचो. आजही माझा मुलगा सजवलेला बैल पाहिला की बुजाडते, एवढं आम्ही त्या शिबिरामध्ये स्वतःला दंग करून घेतलेलं होतं. आम्हाला पाहत असताना हे शिबिराची गँग होय असं आम्हाला उपोषण दिल्या जाते. मित्र हो, मी यासाठी ह्या गोष्टी सांगत आहे की या सर्व गोष्टीमध्ये काळ झपाट्यानं माझ्यासोबत होता. 2016 मध्ये डोमा खापरीला माझी ड्युटी पवनीला होती आणि डोमा खापरीला ग्रामीण आंबेडकरी साहित्य संमेलन मला दिसलं. त्या ग्रामीण आंबेडकरी साहित्य संमेलनामध्ये मी गेल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली का याच्यापेक्षा तर चांगलं आयोजन मी करू शकतो, कारण की मी तर आयोजकच आहो, मी शिबिरं घेत होतो. आमची भांडे घासण्यापासून तर स्वयंपाक करण्यापर्यंत आणि स्वयंपाक करण्यापासून तर गाद्या उचलण्यापर्यंत सर्व टीम आमची होती. आम्हाला आजही त्याची लाज वाटत नाही आणि उद्याही त्याची लाज वाटणार नाही. मग हे कामं करत असताना मी या साहित्याच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आलो आणि आम्ही याही ठिकाणी प्रयत्न केला नव्या पद्धतीनं काही शिकण्याचा, नव्या पद्धतीनं काही मांडण्याचा. मित्र हो, मी यासाठी म्हटलं आहे की काळ बदलला की माणसे बदलतात आणि माणूस बदलला की समाज बदलायला वेळ लागत नाही. 2002च्या आंबेडकरी साहित्य संमेलनामध्ये नेरचं साहित्य संमेलन होतं आणि मला लोकनाथ सरांना पाहायचं होतं. मी लोकनाथ सरांना पाहण्यासाठी स्पेशल नेरला गेलेलो होतो आणि लोकनाथ सरांच्या कवितेनं एवढा मी हपापलेला होतो की मला असं वाटायचं की लोकनाथ सर कुठं आहे. मी लोकनाथ सरांच्या बाजूनच बसलेलो होतो आणि स्टेजवरून नाव घेतलं गेलं का लोकनाथ यशवंत यांचं स्वागत करण्यात येईल आणि मी उभा झालो आणि आजूबाजूला पाहू राहिलो. लोकनाथ सर माझ्या बाजूनच बसलेले होते. मी पाहतच राहिलो. लोकनाथ सर स्टेजवर गेले, त्यांचा सत्कार चालू आहे आणि नंतर मी पाहिलं का हे व्यक्ती तर माझ्याच बाजूला बसलेले होते. ही जी आहे, मी तिकडून वापस येत असताना सर्वात पहिल्यांदा मी जगणं ही कविता लिहिली. तेव्हापासून असं वाटायचं का आपण कविता लिहिली पाहिजे. मी कवितेच्या क्षेत्रामध्ये स्वतःला वाचायला लागलो, स्वतः लिहायला लागलो. वाचता वाचता माझ्या लक्षात असं आलं की आपण आपल्या मायचं जगणं लिहिलं पाहिजे. वयाच्या 17व्या वर्षी 2 लेकराला जन्म घेऊन विधवा झालेली माय घरासाठी ज्या पद्धतीनं भांडली, जगली, 7 जागी माझेसारखं माझ्या माईनं आम्हाला उचलून धरलं, ते जगणं मी निराधार या कादंबरीच्या नावाखाली 2004ला रेखाटून ठेवलं. मोरे सर, पळवेकर सर या दोन्ही व्यक्तींनी त्याच्यावर नजर टाकली. तेव्हा आर्थिक संपत्ती नव्हती, आर्थिक पैसा नव्हता, काहीच नाही, म्हणून निराधार तशीच राहिली. नंतर माझी 2008 पर्यंत मी हपापल्यासारखा कविता लिहायचो. माझी एक डायरी होती कवितेची. 2008 नंतर खैरलांजी झाली आणि शिबिराच्या मागं मी एवढा हपापलो की ती डायरी कुठं हरपली याचंही मला भान राहिलं नाही. 2015ला संबोधीचा जन्म झाला आणि संबोधी ज्या दिवशी जन्माला आली त्या दिवशी मी पहिली कविता लिहिली. 2008 ते 2015 या कालखंडात मी एकही कविता लिहिली नाही. माझी मुलगी जन्माला आली आणि त्या दिवशी मी कविता लिहिली, तेव्हापासून तर आजतागायत म्हणजे मी कालपर्यंत ही कविता लिहिलेली आहे. आणि त्यापैकी काही 91 कविता मी माणसं हरपत चाललेल्या या वाटेवर या संग्रहात, या कविता संग्रहात या तुमच्या पुढ्यात मी ठेवलेले आहे. मित्र हो, माणसं हरपत चाललेल्या आहे या शीर्षक हे माझ्या डोक्यात आहे. ते डोक्यात येण्याचं कारण 19 एप्रिल 2010 हा दिवस तो कारणीभूत आहे. 19 एप्रिल 2010 अंजनगाव बारीचं ग्रामपंचायतचं इलेक्शन ते आजपर्यंत ज्या ताकदीनं मी आंबेडकरी विचार, ज्या ताकदीनं मी लोकांना पाहत होतो, त्याच्यानंतर माझ्या सोबतचे लोक ज्या पद्धतीनं सत्तेसाठी हपापले होते ते मी पाहिलं आणि मी तिथून फारकत घेतली. मी अक्षरशः गाव सोडलेलं आहे. मी अक्षरशः गाव सोडलेलं आहे. मला माझ्या गावाबद्दल कितीही अप्रूप असलं तरी मला गावाबद्दल काहीही वाटत नाही. परंतु इथं आल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की माझं गाव याच्यापेक्षा बरं होतं, कारण की ते बुद्धिजीवी तरी नव्हते. इथं बुद्धिजीवी असणाऱ्या माणसांमध्ये एवढी कसरत मी पाहिली आणि मी अक्षरशः हपापून गेलेलो आहो. तरी हा जो काही बोलण्याचा विषय आहे मी नंतर कधीतरी भविष्यात बोलीनच, परंतु भविष्यामध्ये माझी कविता नवीन टाकेल अशी मी आशा करतो. कविता तुमच्या पुढ्यात ठेवत आहो, जशी आहे तशी तुम्ही स्वीकारावा, जशी आहे तशी तुम्ही मांडणी करावी. चांगली असेल तर चांगली, वाईट असेल तर वाईट, या रीतीच तुम्ही मला मांडावं, सांगावं, कारण की येणाऱ्या काळामध्ये मला ते दुरुस्त करता येईल आणि भविष्यामध्ये हा आंबेडकरी विचार नवीन पद्धतीनं मांडता येईल याची मी खबरदारी घेईल. एवढंच सांगतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद.
आपलं कविता संग्रहाचं माझ्या हातात प्रकाशन झालं. तर मला असं वाटतं की आपण त्या लायकीचे नाही ना, आपल्या हातानं प्रकाशन झालं बा. हे कसं काय, आपण इतके मोठे मोठे लोक आहेत आपल्या आजूबाजूला, पण घरडे सरांचा असा आग्रह होता की या कविता संग्रहाचं प्रकाशन तुम्हीच केलं पाहिजे आणि कविता आहे. तर काय तर म्हणजे असं काही असं फार वगैरे स्टडी नाही माझा असं कवितेवर वगैरे, पण आपल्याला जे दिसते ते मी लिहित असतो, डोळ्यासमोर जे असते असं कल्पनिक, माझं काल्पनिक असं काहीच नाही ना, तर ते लोकांना आवडते. तर जोरानं बोललं तर ते नाही, ते आवाज हे होऊन राहिला, आवाज समजून नाही राहिला. तर मी मोकळे सरचे हे करतो की त्यांनी कविता लिहिल्या आणि आईचं मी फारच हे करतो, आईला प्रणाम करतो मी की त्या आईचा मुलगा कविता करून राहिलेला आहे. कारण मी अशा खूप आई बघितल्या की ज्या माझ्यासमोर रडलेल्या आहे की आमचा पोरगा कविता करायला लागला, म्हणजे कामातून गेला बा. असं मी माझे अनुभव आहे स्वतःचे की बाई यांना समजावले लोकांनी, हे तर म्हणजे कविता करायला लागले म्हणजे हा आयुष्यात फेल आहे म्हणून. तर असं एक आलं तर आई आता रडली ना, एकदम माझ्या आईची आठवण आली मला. तर काय होतं की चार बहिणी होत्या आमच्या, पहिले माझ्यापूर्वी चार बहिणी झाल्या मला. तर मग आई असं मला सांगायची की बा, मी नेहमी असं म्हणायचो की आता एकतरी पोरगा होऊ दे वगैरे, आता कुणाला तरी सांगायची ते, आपण देवफीव तर मानत नाही काही. तर मग मी झालो, मी पाचवा झालो. पाचवा झाल्यावर काय झालं, मग मला हे कळलं की माझी आई म्हणजे नेहमी म्हणायची बा एक पोरगा होऊ दे म्हणून. तर मी आईला म्हणायचो की बाबा म्हणजे मी झालो तर तुला समाधान झालं का? तर हे कविता वगैरे लिहिण्यामुळं आई म्हणे नाही म्हणे, मी सोन्यासारखा पोरगा मागितला आणि म्हणजे मला सोन्यासारखा पोरगा भेटला म्हणे. तर हे असं असते कवितेचं. तर माणसाजवळ एकतरी कविता पाहिजे, म्हणजे एकतरी कला पाहिजे माणसाजवळ, कुठलाही माणूस असो. आता मॅट्रिक होतात, सगळं ग्रॅज्युएट होतात, शिकतात, सवरतात वगैरे, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जातात, पण त्यांना कोणी ओळखत नाही. पण साधा एक कलावंत असला, संगीतकार असला, चित्रकार असला किंवा एखादा लिहिणार असला तर त्याला पूर्ण गाव ओळखत असते. तर माझी अशी धारणा आहे की बा माणसाजवळ एकतरी कला पाहिजे ना, चार लोक आपल्याला भेटतात त्याच्यामुळं, कारण आपलं जीवन सगळं बदलून जाते त्याच्यामुळं. आता तुम्ही पहा की आता ते भजन वगैरे, ते भजनं भजनं सुरू असतात, तर ते असे टाळ असतात ना, तर टाळ वाजवणारे जरी एक माणूस असला तरी त्याचं गाव पूर्ण, आपलं पूर्ण गाव ओळखीचं असते त्याच्या, कारण त्याच्यावर कला आहे हे बघायचं. तर मला असं वाटते. आणि काय असं मी असं फार असं भानगडीत कधी पडलो नाही याच्यामध्ये. आणि इथं 2-4 वर्ष मी काढले, तर तिसरा वर्ग हे आपलं फिजलपुरा के बाद में ये आहे ना पूल आहे, त्या पुलाच्या बाजूला एक शाळा आहे, तिथं मी तिसरा वर्ग शिकलो. माझ्या वडिलांच्या बदल्या होत होत्या आणि मी तिसरा वर्ग अमरावतीला शिकलो, चौथा पाचवा गोंदियाला शिकलो, सहावा सातवा नागपूरला शिकलो, आठवा नववा पुन्हा अजून दुसऱ्या गावाला शिकलो. तर ते काय झालं, माझे मित्र तुटत गेले, माझे सगळे मित्र तुटत गेल्यामुळं फार असं हे व्हायचं, काय म्हणजे दुःख व्हायचं मला की आता हे मित्र कधी भेटतील म्हणून. तर ते मित्र काही भेटत नाही आपल्या लहानपणाचे, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वर्गातले. तर मला वाटते त्यामुळंच मी कवी झालो असेल, कारण ते दुःख मला सहन होत नव्हतं की माझे मित्र. तर अशा कविता, तर मग कविता मी म्हणजे हे करू की बा आपण सगळ्यात चांगलं काय करायचं म्हणून, तर सगळ्यात चांगलं का म्हणजे काय करायचं, कुठलं काय म्हणजे आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे माणसाने. तर म्हणजे मला काही दिसत नाही. मग मी काही दिवस चित्र काढले, मी माझं सांगून राहिलो, मी कोणाला सांगत नाही. तर मी खूप दिवस चित्र काढले, पण चित्र काढण्याला माझं असं लक्षात आलं की चित्र काढायला पैसे लागतात म्हणून, म्हणजे पेन पाहिजे, हे पाहिजे, रंग पाहिजे वगैरे. तर आपल्याला फुकटाचं सगळं काम पाहिजे होतं. मग मी मोठ्या कथा लिहिल्या, तर त्या कथाही काही मला आवडल्या नाही. त्या कथा इतका वेळ, खूप वेळ जात होता आणि आपण तितकं एका ठिकाणी बसू शकत नाही. तर मला हा कविता हा फार मला भेटला आणि मी कविता करायला लागलो. तर ते जुन्याच कविता. मग मी असा विचार करत होतो की भारत पाकिस्तानची फाळणी झाली बा, त्या फाळणीमध्ये दोन, एक मित्र दिल्लीला राहिला आणि एक तिकडे पाकिस्तानला गेला. तर त्या मित्राच्या कधी भेटी होणार नाही आयुष्यभर, कारण ते विसाही काढू शकत नाही. आणि या दोन देशाचे झगडे महान आहेत, भारत आणि पाकिस्तानचे, झगडेच करत बसतात, कशाला करतात माहीत नाही आता. तर ते मित्र काही भेटू शकत नाही. तर त्यांचं दुःख काय असेल, त्यांचं दुःख काय असेल, जर एक माणूस दुसऱ्या माणसाला भेटला नाही तर त्याचं दुःख काय असेल, तर त्या दुःखाच्या कविता मी करत होतो. मी म्हणजे आपलं हे लावून माझ्या मित्राच्या आठवणी मला यायच्या, अकोल्याच्या यायच्या, अमरावतीच्या यायच्या, गोंदियाच्या यायच्या, तर तसं करत होतो. मग ते मी तसं केलं. तसं केल्यावर काय झालं, नारायण सुर्वेंनी एक कविता स्पर्धा भरवली होती लोकवाङ्मयाची, तर तिथं मी माझ्या कविता पाठवल्या होत्या. याच आपल्या कोणत्या म्हणजे दोन मित्र कधी भेटू शकत नाही याच्यात. तर मग त्यांनी मी दोन कविता पाठवल्या, दोन्ही कविता माझ्या त्यांनी निवडल्या. दोन्ही कविता निवडल्यावर काय झालं की म्हणजे त्यांनी छापल्या. आता नारायण सुर्वेंनी आपली कविता छापणं फार मोठं होतं. मग इथं दलित साहित्य संमेलन होतं नागपूरला, अमरावतीला, शिवाजी शाळेच्या मैदानावर होतं पंचवटीवर. तर मग मी नारायण सुर्वेला भेटलो आणि म्हणालो की सर, ते तुम्ही माझ्या कवितेला नंबर दिला आहे म्हटलं, पहिला दुसरा नंबर दिला आहे म्हटलं. तर ते म्हणे तू कोण म्हणे, तर मी म्हटलं लोकनाथ यशवंत. पहिले रायपुरे वगैरे लावायचो, नंतर रायपुरे वगैरे बंद केलं, आडनाव फाडनाव बंद केलं मी. कारण काय, आपला हा भारतीय समाज इतका विचित्र आहे की अनेक भारताच्या कविता केल्या म्हणजे मला इतका काढणं झालं की मी इतक्या चांगल्या कविता करू शकतो की नारायण सुर्वे सारखा माणूस मला ओळखू शकत नाही की बा हा पोट्टा म्हणजे पोट्टाच म्हणून आपल्या अमरावतीच्या भाषेत त्या काय कविता करेल म्हणून. मग माझ्या मित्रांनी मग सांगितलं नारायण सुर्वेंना, नाही म्हणे सर म्हणे हाच तो लोकनाथ आहे म्हणे. तर ते मग त्यांनी बसवलं मला, ते पंचवटीवर बाजूचं हॉटेल आहे त्याच्यामध्ये मला चहा पाजला आणि मग आम्ही खूप वेळ बोललो की सर कसं काय करायचं. मग मी त्यांना म्हटलं की सर चांगल्या चांगल्या कविता कशा करता येतील म्हणून, चांगल्या चांगल्या, तर चांगल्या चांगल्या काही सांगता येत नाही म्हणजे जगात जे कलाकृती होतात म्हणे तर त्याच्याविषयी काहीच बोलता येत नाही. आपलं बेस्ट काय असेल, जसं एखादा शोले सिनेमा होते, शोला सिनेमा झाला तर पहिले 2 महिने त्यांचे झगडे झाले म्हणे, प्रोड्युसर डायरेक्टर ते हिरो हिरोईनचे की बा तुमने बनाने को करके फ्लॉप सिनेमा म्हणे. मग 2 महिन्यानंतर शोले हिट झालेला आहे ना, एकदम पहिले झालं तर असं काही सांगता येत नाही की बाबा म्हणजे तुम्ही बेस्ट कसं तयार कराल ते. तर मग मी त्यांना म्हटलं की सर काही सांगा ना, काही तुम्ही आता नंबर 1चे कवी आहात म्हणजे महाराष्ट्राचे मराठीतले. तर ते म्हणाले की मग तुला एक गोष्ट सांगतो म्हणे, असं सांगता येत नाही म्हणे काय, पण खूप मेहनत करायची म्हणे आणि हे करायचं आणि खूप मेहनत करायची म्हणे आणि मन एकत्र करायचं म्हणे, आणि आपण एक कविता अशी लिहायची म्हणे की कवितेखाली आपलं जरी नाव नसलं तरी सगळ्यांनी ओळखायला पाहिजे पण हे लोकनाथची कविता आहे म्हणून. मग मी ते मेहनत केली, मग आयुष्यभर मेहनत केली. जास्त शिकलोही नाही मी, मी मॅट्रिकच आहे फक्त. मला शिक्षणात काही गोडी नव्हती, म्हणजे काही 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 शिकवतात. या शिवाजी शाळेमध्ये मी 6वा 7वा 8वा 9वा वर्ग शिकलो. शिवाजी शाळा आहे ना पंचवटीवरची, तिथं शिकलो. तर तिथं काही नाही, ते 2 निबंध आम्हाला करायला सांगितले माणसांनी, 6वा मास्तरांनी 6व्या वर्गात, एक गाईचा निबंध आणि एक माझी शाळा निबंध. हे 2 निबंध करा म्हणे, इथून तुम्ही 10वी होऊन जाता म्हणे. तर मग ते दोनच, 6वीत तोच निबंध, 7वीत तोच निबंध, 8वीत तोच निबंध, माझी शाळा अजून काय ते हां माझी शाळा आणि ते गाईचा निबंध, हे करा म्हणे, बिलकुल इथून निघता म्हणे तुम्ही म्हणे. मग आम्ही तेच केलं, ते इंग्रजीत म्हणे तेच वगैरे. तर मग असं झालं, तर मग आम्ही तेच करत बसलो. तर मग माझा शिक्षणावर मन उठलं की सालं हे फालतू शिक्षण आहे, भारतीय शिक्षण बोगस शिक्षण आहे, इथं काहीच नाही आहे. म्हणजे सायन्सचं तर काही शिकवतच नव्हते, फक्त गाईचा निबंध आणि माझी शाळा. तर मी कसा तरी ते निघालो इथून, 9वा वर्ग निघालो आणि 10वा वर्ग कसा तरी पास झालो म्हणजे. आणि मग ते इंग्रजी काही येतच नव्हती आम्हाला, मास्तरच नव्हता इंग्रजीचा. इंग्रजीचा मास्तर आम्ही पाहिलाच नाही कधी. 5व्या वर्गात आम्ही होतो तर तो आम्ही गडबड करत होतो, लोक यायचे आम्हाला म्हणायचे की ABCD लिहा, आम्ही गडबड करत होतो ABCD वर्षभर, ABCDच वर्षभर. तर मग ते काय झालं, तर मी झालं वर्षभर ABCD तर काहीच नाही. मग आमच्या वडिलांची बदली इकडे अमरावतीला झाली, मग शिवाजी शाळेत टाकलं. तर ती गुल्हाने नावाची मॅडम होती, ती म्हणे तुला काहीच येत नाही म्हणे इंग्रजीत, तू मागं बसत जा म्हणे. तर मी मागं बसायचो मग. तर म्हणे तुझ्या वडिलांना बोलवून आण म्हणे. तर मग मी वडिलांना बोलवून घेऊन गेलो की बा मास्तरींना बोलवलं म्हणून. ते मास्तरीन म्हणायला लागली तुमच्या पोराला काहीच येत नाही म्हणे, इंग्रजी येतच नाही म्हणे काही. तर म्हणे मॅडम म्हणे तिथं म्हणे मास्तरच नव्हता म्हणे खेड्यावर म्हणे, नाही ते पहा म्हणे तुम्ही म्हणे. तर ते हे मग ते मला मागच बसायचो. त्या मॅडमचा वर्ग आला की मला मागं बसवायचं सांगायचे. मग असं करता करता आता हे मुश्किल झालं म्हटलं. तर मग मी एका सरांना भेटलो की सर कसं काय, नाही म्हणे हे आपली शिवाजी शाळा अशी आहे म्हणे, मॅट्रिकपर्यंत माणूस कसाही निघते म्हणे, पुढचं पुढं तुम्ही पाहाल म्हणे, पुढचं तुम्ही पाहाल म्हणे. तर मला की नाही एकदम हे वाटलं, मग आता कविता भेटली आपल्याला, तर कवितेच्या मागं मी लागलो. आणि कविता असा आहे सर, कविता हा विषय असा आहे की याच्याकडे तुम्ही 100% गेलं पाहिजे. तुम्ही 99% राहिल्या ना तुम्ही सक्सेस नाही होत. किंवा मला असं वाटते आजकाल की कुठली कला असो, संगीत असो, तुमचं काम ते कला असो, चित्रकारीत असो, काही असो, तुम्हाला जर आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं आहे तर 100%च मागं लागावं लागते, 99% जमत नाही. नाहीतर लोक सगळं करतात, इकडे धंदाही करतील, इकडे हे करतील, ऑफिसरही होतील मोठे मोठे, इकडे गाड्या घोड्या दरवर्षी नवीन कार घेतील, मग कवी होऊ म्हणतील, अशानं जमत नाही 100%. तर मग मॅट्रिकचं झालं आणि वडिलांना म्हणालो की मी आता काही शिकत नाही समोरचं बुवा. आणि मग असं झालं की मग मॅट्रिकला मी मग असं मग मला एक मित्र भेटले मनोहर सप्रे सर, तर ते MECB बोर्डाचे हे होते. 2 मिनिटात निपटतो मी, नाही तुम्ही बोर होतो सर. तर MECB बोर्डाचे मी त्यांना म्हणलं की सर, तेव्हा माझ्या कविता छापून यायच्या इकडे, तर मी त्यांना ते दाखवलं, अरे खूप लिहिलं म्हणे, आता कलावंताचा कोटा आहे म्हणे, तिथं चल म्हणे. मग मी मुंबईला त्यांच्यासोबत गेलो आणि तिथं मला ते म्हणजे फाईल दाखव म्हणे, तर मी त्यांना फाईल दाखवली, इतक्या कविता लिहिल्या म्हणून. तर ते चेअरमन म्हणाले की नाही, फाईल तुम्हारी फाईल तुम्हारे पास रखो बोले, मॅट्रिक का दिखाओ बोले. मग मी त्यांना मॅट्रिकचं सर्टिफिकेट, एकदम माझी अपॉइंटमेंट झाली. कारण नोकरी आवश्यक असते बरं, आपण कविताच करत असतो, तिकडे भूक लागते. आता माझ्या खूप मित्रांनी आत्महत्या केलेल्या आहेत कविता करणाऱ्या लोकांनी, म्हणजे काहीच नाही ना, तो भूक लागते ना संध्याकाळी, तर पहिले पोटाची व्यवस्था मी केली आणि मग कविता लिहायला लागलो. तर मग ऑफिसमध्ये मी प्रमोशन वगैरे काही घेतलं नाही, 3 प्रमोशन सोडले, नाही तर मी मोठा साहेब असतो आता, मलाही लोकांनी नमस्कार वगैरे केला असता, पण मी त्याच्या मागं काही पडलो नाही. मी ज्या जागेवर लागलो त्याच जागेवर लागलो, पण मी 100% कवितेच्या मागं लागलो. आणि आज जे त्याचं जे फळ आहे, तर माझ्या हातून सरांच्या पुस्तकाचं जे लोकार्पण झालं, तर हे म्हणजे माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि असं वाटतं की खूप लोक आहेत ना, खूप लोक आहेत आपलं मोठे मोठे लोक, मला जे बोलवलं तर एक संकोचच वाटतो मला की आपण त्या लायकीचे आहोत का. मी मगापासून तोच विचार करून राहिलो की बाबा माझ्या हातानं, म्हणजे हे मेहनत असते ना, पूर्ण मेहनत असते, माणूस मेहनत करतो आणि त्याच्या हातानं आपलं प्रकाशन होऊन आलं तर मग असं बरं वाटत नाही. पण की नाही म्हणजे तुम की नाही बिलकुल, बिलकुल ये करो, तुम क्या करो, तुम्हारे पेट की व्यवस्था होगी ना, नोकरी है तुमको, तो बिलकुल एक कला अपने पास में रखो, जास्त काही बोलण्यासारखं नाही आहे. आणि मी आता म्हणजे पहा, मी मॅट्रिक आहे, मी सांगून राहिलो, म्हणजे बडाई नाही म्हणत बरं मी, नाही तुम्हाला नाही तर उद्या तुम्हीच म्हणाल की किसको बुलायचा म्हणून. तर मी मॅट्रिकला आहे, माझ्या सगळ्या विद्यापीठात कविता आहेत, मुंबईपासून तुमच्या अमरावतीला विद्यापीठात कविता आहेत माझ्या, मुंबईपासून तर गडचिरोलीपर्यंत सगळ्या विद्यापीठात कविता आहे. 7 जण माझ्यावर PhD झालेले आहेत, मी मॅट्रिक्युलेट आहे, 7 जण माझ्यावर PhD झालेले आहेत. आणि 5 नाटकं निघाले माझ्यावर, माझ्या कवितावर. कारण माझ्या कविता आजूबाजूला जे आपण पाहतो ना, तमाशे पाहतो समाजाचे, त्या तमाशावर माझ्या कविता असतात. म्हणजे हे सगळं खोटं बोलणं, हे करणं, याच्यावर माझ्या कविता नाटकं झाले. आता 3 सिनेमे झाले माझ्या याच्यावर. मागं तुमच्या अमरावतीला एक बायोस्कोप नावाचा सिनेमा येऊन गेला बैलावर. आणि आता एक पुरस्काराला एक एक सिनेमा आला, तो ऑस्करला गेला आहे. हा पहिला मराठी सिनेमा आहे जो ऑस्करला गेलेला आहे माझा. आणि ते म्हणजे कसं काय, ते मुंबईच्या गटरमध्ये जे लोक काम करतात ना, त्यांच्यावर तो सिनेमा आहे की मुंबईच्या महानगरपालिकेने एक सर्कुलर काढलं की जे गटरमध्ये काम करतात त्यांनी आपल्या मुलाला गटरमध्ये जाण्यासाठी आणावं, म्हणजे नोकरी द्यावी, म्हणजे नोकरीवर ठेवावं, नाही तर त्यांना आम्ही खोली दिलेली आहे मुंबईला, ते खाली करावी म्हणून. मग तो गटरमध्ये काम करणारा पेन्शन होणारा माणूस आपल्या मुलाला जाऊन सांगतो, ही सत्य घटना आहे, मुलाला जाऊन सांगतो की बाबा आता आपल्याला मुंबई सोडावं लागेल, आपण गरीब माणसं म्हणजे काहीच केलं नाही आयुष्यात. आणि मग म्हणे तुझं कसं काय, तर तो म्हणतो मी शिकतो. नाही नाही म्हणे ते कसं करायचं मला सांग, नाही तर ते रूम सोडावं लागेल म्हणे आपल्याला, तर नाही तर आपल्याला सोडावं लागेल. तर मग तो मुलगा जो आहे ना, तो चंद्रताऱ्याचं स्वप्न बघत असतो की मी चंद्रताऱ्याचा अभ्यास करीन, चंद्रावर जाईन, मंगळ काय ते पाहिन म्हणून. मग शेवटी त्याची मजबुरी येते, तो गटरमध्ये चालला जातो. तर याच्यावर माझी कविता आहे. तर ती कविता आता ऑस्करला गेलेली आहे, जगातला मोठा पुरस्कार. आता पाहू, आता 1-1.5 वर्षानं त्याचा निकाल लागणार आहे. तर तेव्हा हे असं, तर हे असं असते आपलं, म्हणजे एक हे करणं, म्हणजे आता मॅट्रिकचं काही हे नाही म्हणा, लोक आपलं PhD करून आले हेच फार आहे आपलं, अजून काय पाहिजे मॅट्रिक माणसाला. आणि काही नाही, मग नोकरी भेटली म्हणून माझं लग्न झालं, नाही तर गरीबाला कोण पोरगी देते, मी सगळे अनुभव घेतले. हे जात शोधतात, कोणते जात का, कोणते जात का, कोणते जात का. आणि विशिष्ट समाजाचे लोक 12.5 जाती काढतात. मला माहीत आहे, मोठ्या मोठ्या गोष्टी करतील स्टेजवर येऊन, पण जेव्हा ते स्वतःवर येते ना तेव्हा बरोबर पाहतात ते की ये कोणती किसका है, क्या है, क्या है, बहुत बारीक चलते रहता है समाज में. ते या समाजाचं पाहत आहे. आणि माझ्या जे थीम असतात, कवितेच्या थीम असतात, इतकं बोलून मी हे करतो. तर आता एक बिहारमध्ये एक घटना घडलेली आहे. एक प्रेमी आणि प्रेमिका होते, ते गावात होते बिचारे, आणि ते खूप प्रेम करायचे एकमेकावर, तो मुलगा आणि मुलगी. तर त्यांनी असं तर गावामध्ये विरोध झाला की वो वो जात का आणि ये वो जात की आणि ऐसा कैसा वगैरे, आणि ते मारापिट्या वगैरे झाल्या. तर मग ते मुलगा आणि मुलगी, म्हणजे माझी शेवटची कविता सांगतो मी तुम्हाला. मग मुलगा आणि मुलगा मग ते भेटले कुठेतरी एकट्यात भेटले ते, तर ते म्हणाले की आपलं लग्न शक्य नाही म्हणे आता, हे हा देश असा आहे, हरामखोर देश आहे म्हणे हा, आपलं लग्न शक्य नाही, लोक जातच पाहून राहिले म्हणे आपले, आपलं काही शक्य नाही म्हणे. तर मग त्यांनी दोघांनी विचार केला की आपण आत्महत्या केली पाहिजे म्हणून. आता टीव्हीवर येऊन गेलं सगळं ते, आपण आत्महत्या केली पाहिजे म्हणून. त्या बिचाऱ्यांनी दोघांनी, त्या प्रेमी लोकांनी, लाज वाटली पाहिजे भारतीय लोकांना, अशा घटना होत असतात. तर त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यावर काय झालं, 2-4 दिवसांनी एक माझ्यासारखा जो माणूस होता, खुटी उपाड म्हणतो मी, खुटी उपाड माणूस त्या गावात गेला. त्याला माहीत झालं की अशी अशी घटना झाली, बिचाऱ्याने आत्महत्या केली म्हणून. मग तो सरपंचाला वगैरे भेटला की तुमच्या गावात म्हणे खूप मोठी महामारी येणार आहे म्हणे, पूर्ण गाव मरणार आहे म्हणे, तुम्ही म्हणे तुम्ही ते हे मोठं चूक केली म्हणे, ते त्यांना विरोध करून म्हणे, आणि ते प्रेमी लोक मेले म्हणे आत्महत्या करून, तर मग गावात काहीतरी होणार आहे म्हणे. तर मग ते पंचायत भरली गावाच्या लोकांची. मग त्या गावाच्या लोकांच्या पंचायतीमध्ये मग त्या माणसाला बोलवलं, माझ्यासारख्या माणसाला, की क्या करणे का आपण, नाही म्हणे तुम्ही म्हणे असं करा म्हणे, त्या दोघांचे फोटो आणा म्हणे, त्या दोघांचे फोटो आणा आणि त्याचं लग्न लावा म्हणे.
त्या दोघांच्या फोटोला हार आणून त्याचं लग्न लावा म्हणे आणि मग वाजत गाजत वरात काढला म्हणे. यांनी त्या हरामखोर लोकांनी डफळे वगैरे बोलवले, फोटोची पूजा केली आणि वाजत गाजत वरात काढली त्या फोटोची. जिवंत होते तेव्हा ते विरोध केला. आणि तर हे अशा कविता असतात माझ्यावाल्या. आणि सरांना माझ्या कविता खूप आवडल्या असं ते म्हणतात बा. तर असं अशा या पद्धतीच्या माझ्या कविता असतात. आणि लोक म्हणतात की लोकनाथजी तुमच्या कविता वेगळ्या आहेत, तर माझ्या डोक्यातून काही निघत नाही. नाहीतर ते एक विशिष्ट ते कोणता तरी आपला हा धर्म आहे जो आपण सोडला वगैरे, तर त्याच्यामध्ये एक आहे की बाबा ते सरस्वती नावाची एक देवी असते, ती आशीर्वाद देते तेव्हाच माणूस कवी होते. पण या सगळ्या फोकणाऱ्या आहेत, असं काही नाही. तुम्ही आपले डोळे उघडे ठेवा, उघडे ठेवून बघा तर तुम्हाला जरूर तिथं कविता भेटतील असं मला वाटतंय. आता मी जरा जास्तच बोललो, इतकं बोलायला नको पाहिजे होतं, तरी काही चुकी झाली असेल तर माफ करा. आणि मला खूप म्हणजे बरं काय म्हणजे बरं वाटून राहिलं की बा माझ्या हातानं प्रकाशन झालं. मी आईला पुन्हा प्रणाम करतो की बा त्यांनी कवीला जन्म दिला म्हणून. कवीला जन्म देणं मोठी गोष्ट आहे. मी माझ्या आईला प्रणाम करतो. आणि आमची मिसेस आहे, आमच्या मिसेसलाही मी प्रणाम करतो की ती शांत राहते, माझ्या कवितेची ढवळाढवळ करत नाही. आणि मी नेहमी बाहेर असतो, नेहमी बाहेर असतो, सगळ्यात फिरणारा मीच आहे एकटा. म्हणजे आमच्या सगळं कवी लोकांमध्ये खूप फिरतो, खूप फिरतो. आमच्या घरी म्हणतात की हा तर नेहमी बाहेर असतो, म्हणजे तुमचा नवरा नेहमी बाहेर असते वगैरे. तर ते म्हणतात काय जाऊ द्या ना म्हणे, संध्याकाळी घरी येतात येते हाच फार झालं म्हणे आणि व्यवस्थित वागतात म्हणे, झालं म्हणे. आणि मी शुभकामना देतो की अजून चांगल्या, अजून म्हणजे ही कविता चांगल्याच आहेत.